कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज.
रानवलीत उबाटा गटाचा शिवसेनेत शक्तीप्रदर्शनात्मक प्रवेश. उबाटा गटाचे तालुका प्रमुख व माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश कोलंबेकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आज रानवली येथे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात मिनीडोर संघटनेचे शेकडो चालक तसेच श्रीवर्धन तालुक्यातील अनेक महिला कार्यकर्त्यांनीही शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. या प्रवेशामुळे तालुक्यात शिवसेनेची ताकद आणखी वाढल्याचे चित्र दिसून आले. याप्रसंगी बोलताना नामदार भरतशेठ गोगावले म्हणाले की शिवसेनेवर जनतेचा विश्वास वाढत आहे. भविष्यात विकासाची कामे आम्हीच करणार याची ग्वाही आम्ही जनतेला देतो. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले की पालकमंत्रीपद न मिळाल्याचा राग आम्ही काढत नाही. ज्याची जिथे ताकद त्याचा अधिकार. आमचे तीन आमदार आणि आमची ताकद मोठी असल्याने आम्ही अधिक जागा मागणार, असे ठाम वक्तव्य त्यांनी केले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, शिवसेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. के के न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नजीर.
वैयक्तिक लाभाच्या विहिरी असतील, फुलझाड, फळझाडं ही सगळीच आपल्या खात्याच्या मार्फत जवळजवळ दोनशे चौसष्ट योजना या आपल्या रोजगार हमीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. आणि म्हणून असं कोणी समजू नये की आम्ही जर या गावाला काय दिलं नाही तर हा गाव वंचित राहील, असं कोणी समजू नये आहे. लक्षात आलं का? आणि आतापर्यंत जो का आम्ही निधी दिला तो मग कसा दिला, एवढा निधी जो मगाशी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. आणि पुढच्या पण आता ह्या निवडणुका संपल्या की ज्या ज्या गावांची जी जी काही कामं असतील ती पण तुम्हाला करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो, काळजी करू नका. आतापर्यंत विचारा, श्रीवर्धन शहर असेल, म्हसळा शहर असेल, तळा शहर असेल किंवा माणगाव, ह्या प्रत्येकाला आपण नगरविकास खात्यातून आपल्या माध्यमातून निधी दिलेला आहे, हे कोण नाकारू शकत नाही आहे. म्हणजे असो, आता बॉक्साईटच्या संदर्भात जर ते चांगल्या रीतीने वागले चालले तर, ते जर काय वेगळे समजले तर त्या बॉक्साईटवाल्यांना पण जयहरी करायला काय वेळ लागणार नाही आहे. त्यांना मागे एकदा झलक दिली आपल्या कार्यकर्त्यांनी की परत अजून येऊ नये म्हणून त्यांनी जरा सावधान त्यांनी जावं असं मला वाटतंय. म्हणजे मागच्या वेळेला आम्ही मंत्री पण नव्हतो, त्यावेळेला आमचा राजू जाधव तो मांडवपर्यंत गेला तिकडं, पण राजू जाधव हे आहेत, विचारा, एक करोड रुपये माझ्या हिश्श्याचे पैसे पर्यटन मधून मी या भैरवनाथ मंदिर ना रे भैरवनाथ मंदिराला एक करोड रुपये दिले, या गावाला सत्तर लाख रुपये पाण्याच्या योजनेला दिले. आणि ह्या लोकांचा आज हा शुभ संकेत आहे पुढच्या काही कामासाठी, आणि म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. काही लोकांनी सांगितलं कामाच्या बाबतीत काय काळजी करायचं कारण नाही. मगाशी पाडा वाचला आपण, ही वस्तुस्थिती आहे. आपले मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब महिलांना अर्ध तिकीट दिलं, लाडके बहिणीची व्यवस्था केली, लाडके भाऊ केले, अनेक योजना. गोरगरिबांना जे दीड लाख रुपये मिळत होते आजारपणाला ते डायरेक्ट महात्मा ज्योतिबराव फुलेमधून पाच लाख केले. आता ते परत आम्ही वाढवतोय. आजार होते जे काय त्याची संख्या नाही ते परत आणखीन वाढवले. ते सगळ्याच आजाराला आम्ही सरकार तुम्हाला मदत करणार आहोत. मग म्हणजे आम्हाला सांगा, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आली आणि म्हणून आम्ही सगळे आज मंत्री म्हणून काम करतोय. आम्ही प्रामाणिक काम करणार.